विभागीय अधिकारी यांनी या उपोषणाकडे पाठ फिरवली, याबद्दल काय सांगू इच्छिता?
यामध्ये सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे वैजापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे अकार्यक्षम आहे आणि ते अकार्यक्षम असल्यामुळं अर्चनाताई सारख्या आणि अजय पाटील सारख्या सर्वसामान्य माणसाला हे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हे उपोषण करावं लागतं. जनतेचे प्रश्न काय आहे? जे सर्वसाधारण प्रश्न आहे, जे सर्वसाधारण सुटू शकतात आणि त्या लोकप्रतिनिधीचा त्यांच्या पाठीमागं तगादा असला पाहिजे. जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, आता मे संपत आलाय, पुढचा जून पुढं सुरू होतोय, अजूनही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही. हक्काचं पाणी असून ते हक्काचं पाणी आपल्याला मिळत नाही. संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या लाभार्थी त्यांना दर महिन्याला मिटिंग झाली पाहिजे आणि ज्या मिटिंगमध्ये दर महिन्याचे आलेले अर्ज त्यांनी मंजूर केले पाहिजे. अशा प्रकारचा दंडक असूनही तहसीलदार काम करत नाही आणि म्हणून या सगळ्या कारणाला कारणीभूत फक्त या तालुक्याचा आमदार आहे, तो अकार्यक्षम ठरलेला आहे आणि म्हणूनच हे उपोषण या ठिकाणी यांना करावं लागतं. आत्ताच पाण्याच्या प्रश्नासंदर्भात अविनाश पाटील बोलले की जे हक्काचं टीएम हक्काचं जे अकरा टीएमसी पाणी आहे ते या वर्षभराचा जर विचार तीन रोटेशनचा केला तर फक्त तीन सव्वा तीन टीएमसी पाणी मिळतं आणि साठ टीएमसी पाणी जातं कुठं, याचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं याची लोकांनी नोंद घेण्याची आवश्यकता आहे. जे वरचे जे पालकमंत्री असतील किंवा त्या कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष असतील, मग ते विखे असतील, इकडं संदीपान भुमरे असतील किंवा महाजन असतील, यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम आणि त्यांच्यावर प्रेशर आणून आपलं हक्काचं पाणी सोडण्याचं काम तालुक्याचा आमदार म्हणून आमदारांनी केलं पाहिजे आणि पालकमंत्री म्हणून त्या पालकमंत्री संदीपान भुमरेंनी केलं पाहिजे. पण ते सगळे अकार्यक्षम ठरल्यामुळं अर्चनाताईला आणि अजय पाटलाला या ठिकाणी उपोषण करावं लागलं आणि त्या उपोषणाची परिणिती म्हणून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आता या ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. शहराचा पाण्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी घोयगावच्या तलावामध्ये पाणी आलेलं आहे आणि असे अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी सुटत आहेत. आणि त्यासाठी आता तालुक्याच्या आमदाराच्या भरोश्यावर न राहता प्रत्येक लोकांनी आता या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची आवश्यकता आहे आणि अजय पाटील आणि अर्चनाताईच्या पाठीमागं सर्वांनी या ठिकाणी भक्कमपणानं या ठिकाणी पाठीमागं उभं राहण्याची आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
धन्यवाद साहेब.